एक ना अनेक संकटे शेतकऱ्यांवरती आलेले आहेत, शेती पिकांवरती आलेले आहेत. एरियल ब्लाईट नावाची बुरशी akola जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात हैदोस घातलेला आहे. त्यामुळे उत्पादनात नव्वद टक्केपर्यंत घट आलेली आहे. आणि असे निसर्गाशी दोन हात करून सुद्धा आणि स्वतः कर्जबाजारी होत शेतकऱ्यांना हा सोन्यासारखा माल पिकवला आणि या मालाला जर किमान आधारभूत किंमत नशी मिळेल तर शेतकऱ्याला आत्महत्या केल्याशिवाय पर्याय नाही. शेतकऱ्याला किमान आधारभूत किंमत ही शासनानं दिलीच पाहिजे. खरेदी सेंटर nafedचे क-, चालू, चालू केलेच पाहिजे. पण खरेदी सेंटर चालू करण्यासाठी जी यंत्रणा आहे ती जुनी यंत्रणा बंद करून नवीन यंत्रणेचं धसकट शासनानं आमच्या बोकांडी मारलेलं आहे. आता दा पंधरा ऑक्टोबर रोजी एक पत्रक काढलं जाचक अटीचं आणि त्याद्वारे आमच्या शेतकऱ्यांवर प्रचंड अन्याय झालेला आहे. जर हे गोष्ट शासनानं दुरुस्त केली नाही, जर शासन किमान आधारभूत किंमतमध्ये स-, सोयाबीन किंवा शेतीमाल जर खरेदी करू शकत नाही तर शेतकऱ्याला किमान क्विंटल मागे दोन हजार रुपयाचा ते तीन पंधराशे रुपयाचा भाव फरक हमीभाव शासनानं जाहीर करावा. तसे न केल्यास आम्ही या आधीसुद्धा इशारा दिलेला आहे आणि पुढे सुद्धा आम्ही दिवाळीच्या सुट्ट्या संपल्यानंतर akola जिल्ह्यात सहकार व पणन विभागाच्या पुढे उग्र आंदोलन छेडू.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.
या व्हिडिओद्वारे सुद्धा असा इशारा देत आहे.